नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी नवीन वर्षात एक आनंदाची बातमी आहे. नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेरील मदत देण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा 1 जानेवारी 2024 रोजीचा हा GR आहे. यामध्ये सांगण्यात आलेले आहे, राज्यात उद्भवणाऱ्या विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005 मधील अन्वये राज्यात आपत्ती प्रतिसाद निधीची स्थापना करण्यात आली आहे. या निधीमध्ये केंद्र शासनाकडून 75% व राज्य शासनाकडून 25% याप्रमाणे अंशदान दिले जाते. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून केवळ चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, सुनामी, गारपीट, दरड कोसळणे, बर्फखंड कोसळणे, ढगफुटी होणे, टोळधाड, थंडीची लाट व कडाक्याची थंडी या 12 नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत अनुज्ञेय आहे. केंद्र शासनाने विहित केलेल्या 12 नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 30 जानेवारी 2014 अन्वये घोषित अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग तसेच शासन निर्णय महसूल व वन विभाग 22 जून 2023 अन्वये घोषित सततचा पाऊस या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना देखील राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या दरानुसार मदत देण्याचे धोरण आता निश्चित केले आहे. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 27 मार्च 2023 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे मदतीचे सुधारित निकष 1 नोव्हेंबर 2022 पासून लागू करण्यात आलेले आहेत. नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत करण्याकरिता मंत्रिमंडळाने 19/12/2023 रोजी झालेल्या बैठकीत घेतलेल्या निर्णयास अनुसरून नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याचे शासन आदेश निर्गमित करण्याची बाब विचाराधीन होती. शासन निर्णय काय सांगतोय पहा. नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या या शेती पिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत करण्याकरिता खालील प्रमाणे हा अनुदान स्वरूपात शासनाची मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये पहा, बाबमध्ये पहिल्या नंबरला दिलेले आहे जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत. प्रचलित दर SDRF मध्ये 8,500 प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादेत होते, तर आता मदतीचे वाढीव दर आहे 13,600 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत. 2 नंबरला आहे बागायत पिकांच्या नुकसानीसाठीची मदत 17,000 प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादेत होते, तर आता 27,000 प्रति हेक्टर असून 3 हेक्टरच्या मर्यादेत आहे. त्यानंतर तिसऱ्या नंबरला आहे बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदत 22,500 प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादेत होते अगोदर, तर आता 36,000 प्रति हेक्टर म्हणजे 3 हेक्टरच्या मर्यादेत आहे.
तर अशा पद्धतीने माहितीचे वाढीव दर जे आहे ते इथे वाढविण्यात आलेले आहे. तर ही रक्कम आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. अवेळी पावसामुळे जे काही नुकसान झाले असेल तर त्या संदर्भात ही जी रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यात आता जमा होणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वाचा असा हा शासन निर्णय होता, महत्त्वाचा असा हा GR होता. आणि हा GR जर तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, त्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करून हा GR तुम्ही नक्की डाउनलोड करू शकता. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.